नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सुहास बाबर यांच्या पदयात्रेने विरोधकांना धडकी भरली. सुहास बाबर यांच्या पदयात्रेस विटेकरांचा जोरदार प्रतिसाद. विधानसभा निवडणुकीसाठी आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांनी विटा शहरामध्ये पदयात्रा काढली. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून या पदयात्रेस सुरुवात झाली. मन्मथ मंदिर, सोनार गल्ली, शेतळे गल्ली, ब्राह्मण गल्ली, जैन मंदिर, नेहरू नगर, शिवाजी महाराज चौक, चौंडेश्वरी मंदिर, फॉरेस्ट ऑफिस, संगम मेडिकल, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात या पदयात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी प्रचंड मोठा जनसमुदाय या पदयात्रेत सहभागी झाला होता. या पदयात्रेत महिलांचा सहभागी मोठ्या संख्येने दिसून आला. विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. डीजेसह ताशाचा ताल धरत ही पदयात्रा संपन्न झाली. या पदयात्रेसाठी विट्यातील विविध भागातून मतदार आणि विटेकर नागरिक सामील झाले होते. या प्रचंड गर्दीमुळे पाटील गटाचे होमपीच असणाऱ्या विट्यात बाबर गटाने ताकद दाखवून दिली आहे. सुहास बाबर यांना विटे शहरातून किती प्रतिसाद मिळतो यालाही खूप महत्व असणार आहे. या पदयात्रेत विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गोळवणी, माजी उपनगराध्यक्ष रमेश शितोळे, संजय भिंगारदेवे, माजी नगरसेवक अमर शितोळे, सुमित गायकवाड, महेश कदम, युवा नेते धर्मेश पाटील, हेमंत बाबर यांच्यासह सर्वसामान्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. या पदयात्रेच्या सुरुवातीलाच सर्व कार्यकर्त्यांना सुहास बाबर यांनी कोणावरही वैयक्तिक टीका टिप्पणी करत घोषणा द्यायच्या नाहीत असे स्पष्टपणे सांगितले. यातून सुहास बाबर यांचे संयमी नेतृत्वाचे गुण सर्व विटेकरांना दिसून आले.
कौतुक सारे मतदारसंघात आहे भरभरून. विकास कामाचे कौतुक सारे मतदारसंघात आहे भरभरून. विरोधक तुला खोट सांगून घेतील मतदान करून. विरोधक तुला खोट सांगून घेतील मतदान करून. नम्र आवाहन, नम्र आवाहन, विनम्र आवाहन.
आहे बरोबर.
शहरात एकच भैया, सुहास भैया.
#2 नंबर.
Sangli News आली पाहिजे. विकासाचा प्लान, विकासाचा प्लान, निवडून येणार, निवडून येणार, निवडून येणार. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. माननीय सुहास भैयांचं, माननीय सुहास भैयांचं. सुहास भैयांचं, माझ्या सुहास भैयांचं.
माननीय श्री सुहास भैया यांचा. अरे कोण आला रे, कोण आला? माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा. एकच भैया, सुहास भैया, एकच भैया, सुहास भैया.
महायुतीचे उमेदवार सुहास बाबर.
महिला पुढे जाऊ द्या. उत्साहाच्या भरात कुणाला काय म्हणायचं नाही, चुकीची घोषणा द्यायची नाही, काही म्हणायचं नाही. आपण लोकांना मदत मागायला चाललोय, ती भूमिका दिसली पाहिजे. चुकीचं कोणाला काय म्हणू नका, कोणी काय डिवट वगैरे काय म्हणायला जायचं, एकदम शांतपणे कोणाला काय म्हणायचं नाही, चुकीची घोषणा द्यायची नाही, शांतपणे. आपल्याला माणसं आपल्या मागं उभं राहणार आहेत, पक्का अंदाज आहे आपल्याला. त्यामुळे आपण फक्त आशीर्वाद मागत मागत हळूहळू जायचं आहे.
Sangli News साठी विद्याधर कुलकर्णी, विटा.